इकडे खूप प्रतिसाद आहे प्रचंड लोक मुंबईला येणार आहेत आणि शंभर टक्के लय मुंबई येणार आहेत अच्छा अति लोक मुंबईला येणार मराठा बांधवांची प्रतिक्रिया काय ऐकायला मिळत आहेत त्या आरक्षण ओबीसी मधून आरक्षण मिळवा मराठाला मरा ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ना त्याच्याशिवाय दुसरं आरक्षणच घेत नाहीत आम्ही आणि आम्हाला नको पण दुसरं पुढील आंदोलनाची दिशा कशी आहे एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबई बर काही दिवसांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेतपलेल्या आहेत लोकसभेला तुम्ही काल परवा म्हटला की मोठा फटका बसला होता मराठा आरक्षणावर आल्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये काही निर्णय घेणार असे किंवा मराठा समाज नाही समाजाची भूमिका समाज ठरवतो मी असं कधी अकरा करत नाही आहे समाजाला जे वाटतं त्या पद्धतीनं समाज निर्णय घेतो पण आरक्षणाची जी माझी समाजाची भूमिका आहे त्याच्यावर आम्ही ठाम आहे काल परवा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटले की प्रवास दाखवले की मतदानाची चोरी कुठेतरी झाली लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणुकी दरम्यान कुठे मत आपला प्रश्न नाही ना याच्यावर ना। आहे कुठे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या राखी पौर्णिमा आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या ताईंचे मनापासून खूप खूप त्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्या बांधवांनाही रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मलाही सकाळी कळालं की मुंडे ताईं ते येणार आहेत म्हणून म्हणूनच आम्ही आता नगरकडे निघालोय कारण इकडंच इतका वेळ गेला रायरेश्वरावरती वाड्यावरती कारण इथला बाराचा टाईम आम्हाला तिकडंच चार वाजून बसले त्यामुळे इकडंच वेळ गेला आता आम्ही निघतोय लांबचा प्रवास आहे आम्हाला दहा वाजणार नाही ते सांगणार ना सरकारला जे त्यांचा आराखडा येईल त्या पद्धतीनं सगळं सांगणार आणि माझे आणि सद्यूप देशमुख मिळतोय काय सध्या नाही बघा आपलं आपलं काम होतं ते आपण केलेलं आहे त्या ताईने आपल्याला मागणी केली होती की मला माझ्या तीन मागण्या आहेत मला मुख्यमंत्र्याला भेटवून माझं म्हणणं मांडायचंय माझं घरानं त्यांना सांगायचं आहे आणि दुसरं त्यांचं म्हणणं होतं की मला टीच पाहिजे आणि तिसरं म्हणणं होतं की पंकज कुमावत आय पी एस तेच अधिकारी पाहिजे आपण सहा दिवसाच्या तीनही कामं त्यांच्या करून दिले आरोपी पकडणं आपल्या हातात नाही आता आपण जे ताईने मागणी केली होती त्याला ठामपणानं केली कुठं बेगडेपणा आपण केलेलं नाही तेव्हा मग नुसतं आहेच संघ म्हणून संघ गेलो असतो आहेच संघ म्हणून आपण गेलो असतो शंभर टक्के गेलो असतो आपण परंतु आपल्या जातीवादाचं रक्तच नाही आहे आपण जातीवाद करतो असं आम्ही वागतच नाही त्यामुळे त्या ताईला आम्ही जातीच्या पलीकडे जाऊन ती बीड जिल्ह्याची ले एक लेख आहे एक बहीण आहे म्हणून आम्ही तिने हाक दिली आणि तिला न्याय द्यायचं शंभर टक्के काम केलं